अकोल्यात प्रहार अपंग क्रांती मोर्चा आक्रमक. विविध मागण्यांसाठी जिल्ह्यातील हजारो अपंग बांधव धडकले akola महानगरपालिकेवर. दिव्यांगांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा व दिव्यांगांना मिळणारा 1300 रुपये मानधन वाढवून 1500 रुपये करण्यात यावा या व इतर मागण्यांसाठी दिव्यांगांचा मनपाला घेराव आंदोलन. दिव्यांग बांधवांची प्रशासनाविरोधात जोरदार नारेबाजी. मागण्या मान्य नाही झाल्यास मनपा आयुक्त यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन सुरूच राहणार.
आज आम्ही महानगरपालिका येथे दिव्यांगांच्या विविध समस्याला घेऊन आलो होतो. आम्ही मागील 3 वर्षापासून सतत महानगरपालिकेला निवेदन देत आहे दिव्यांगांच्या अडीअडचण सोडवण्यासाठी. यात सर्वात मुख्य मुद्दा होता आमचा दिव्यांगांचा घरकुल. दिव्यांगांच्या पेन्शनात वाढ झाली पाहिजे, 1500 रुपये झाला पाहिजे, जे आज महानगरपालिका 1200 रुपये देत आहे. दिव्यांग खेळाडूंना साहित्य पेन्शन भेटली पाहिजे, असे विविध मागण्याला घेऊन आज आम्ही इथे, म्हणजे आम्हाला महानगरपालिकेने ते उग्र केला की तुम्ही आंदोलन करा, तर या निमित्ताने आज आम्ही इथे लाखोची संख्येने उपस्थित राहिलो. आणि हे फक्त ट्रेलर होता. याच्यानंतर येणाऱ्या 9 ऑगस्ट रोजी औरंगाबाद संभाजीनगरला दिव्यांग बांधव वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात लाखोची संख्येने उपस्थित राहणार आहे. तर आपल्या सर्वांना या न्यूजच्या माध्यमातून मी कळवतोय की आपण सुद्धा उपस्थित राहावे.
आज अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली, काय त्यांची?
आता अधिकाऱ्यांसोबत आमची चर्चा झाली, त्या चर्चामध्ये त्यांनी एक पुढची बैठक आम्हाला सांगितलेली आहे. त्या बैठकमध्ये संबंधित सर्व अधिकारी राहतील आणि आयुक्त साहेब राहतील. आणि त्यानंतरही जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही फक्त आज शांतपणे एक नारेबाजी करून दिलेलं आहे निवेदन. याच्या पुढे आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्ताला ताला मारू जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.